भूतकाळातील चुकांचा हिशोब वर्तमानात ठेवला नाही तर भविष्यात देखील हाती काहीच लागणार नाही. जिव्हाळ्याचे ऋणानुबंध असल्याशिवाय कोणी कुणाच्या आयुष्यात येत नाही. आजचे काम आजच झाले पाहिजे हे मला शिवचरित्राने सांगितले. एक तरी स्वप्न असं बाळगा जे तुम्हाला सकाळी लवकर उठायला आणि रात्री जागून मेहनत करायला प्रेरणा देत राहील. माणूस तेव्हाच एकटा पडतो जेव्हा तो खोट्या लोकांच्या विरोधात खरं बोलायला सुरू करतो. कष्ट ही प्रेरक शक्ती आहे जी माणसाची क्षमता तपासते आणि त्याला विकासाच्या मार्गावर नेते. ठाम राहायला शिकावं, निर्णय चुकला तरी हरकत नाही. नेहमी चांगल्या लोकांच्या संपर्कात राहा, कारण सोनाराचा कचरा सुद्धा वाण्याच्या बदामापेक्षा महाग असतो. खांद्यांना आव्हान पेलायची सवय झाली की पावलं आपोआप संघर्ष करू लागतात. लोकांचा छोटा समूह सुद्धा खूप मोठा प्रभाव पाडू शकतो. मन पाऱ्यासारखे असते, त्याला स्थिर ठेवण्याचे प्रयत्न केले तरच यश मिळते. माणूस पैशाने नाही मनाने रॉयल पाहिजे. आपल्या वेदनांवर कोणी हसलं तरी चालेल, पण आपल्या हसण्यामुळे कोणाला वेदना होऊ नये. तुमचं काम हीच तुमची खरी ओळख आहे, नाहीतर एकाच नावाचे लाखो लोक आहेत इथे. कठीण काळ आला की आपल्याला स्वतःचा शोध लागतो आणि थोडे अधिक ज्ञान आपल्या मार्गावर प्रकाश टाकते. तोपर्यंत कष्ट करत राहा जोपर्यंत तुम्हाला स्वतःची ओळख करून देण्याची गरज पडणार नाही. संघर्षाशिवाय ध्येय साध्य करता येत नाही. प्रयत्न आणि सातत्य या दोन्ही गोष्टी जवळ असल्या तर आयुष्यात अशक्य असं काहीच नाही. प्रयत्न सुरू केले की यशाच्या वाटा आपोआप गवसतात. एकनिष्ठ राहा, सगळी कामे होतील, कारण देवाच्या दरबारात सुद्धा निष्ठेला आणि कष्टाला किंमत आहे. दुसऱ्यांच्या आयुष्याचा अभ्यास करा, पण तसेच जगण्याचा प्रयत्न करू नका. कुणासारखे व्हायचे हा विचार नको, कुणीतरी व्हायचे हा विचार करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.